मगाशी आला होता, चला तिकडे जायचंय.
अगं म्हणूनच विचारलं.
अगं तो बैल नव्हता.
बांधलाय की बैलाला.
Hi guys, welcome to my mini vlog. तर इथे आत्या गाडी शिकत आहे. कसं वाटतं एक्सपिरियन्स आता जो होईल तो?
होईल तो कसा वाटतंय आधीच मला अजून खूप शिकायचंय.
कुठं?
तिकडे खाली ग्राउंड. आधीच तू घेते
आणि घेऊन काय करू?
तू म्हणले नाही येते, बघू ना तिथपर्यंत चालू.
ये तिथपर्यंत घे, चल.
तिथपर्यंत.
तुम्ही बघू शकता आदिती दीदीला गाडी उचलताना सुद्धा जड जाते. तर बघू आता पुढे काय होतंय.
घालवली.
आदिती दीदी चलती रहो, हम तुम्हारे साथ हैं.
कर आणि सरळ चाल.
मी काय म्हणते, असे असे पुढे गेल्यावर ब्रेक दाबायचा का? असं नाही का जास्त पुढे गेल्यावर काय करायचं? असं नाही मागं करायचं का? जास्त मागं करू शकतो ना आपण.
नाही नाही, असं केलं ना की असं पण करायचं ना असं पण करायचं.
ते म्हणजे दोन्ही हाताला लागतं का? मला वाटलं हे असं केलं की फक्त ब्रेक दाबायचा आहे.
जा, असंच खायचं. ए, रोडवर कुठं थांबला हा? हा, घे रेस. घे की सरळ. हा, जा की. आता ब्रेक सोड. हा, फक्त ब्रेक वरती दोन बोटं ठेव. सोड. सोड. रेस दे. कारण चढ आहे. हा, दे रेस.
ओके, ठीक आहे. या ठिकाणी आदिती दीदी गाडीवरून उतरलेली आहे.
कसं वाटलं?
असं वाटलं.
It was such a nice experience.
मी गाडी चालवणार नाही, कारण माझं तोंड चालून काम होतं. मला गाडी चालवायची गरज नाही. तुम्ही गाडी चालवा, मी तोंड चालव. बरोबर गाडी आहे का नाही रे राजू? कशाला सगळ्यांनीच गाडी शिकायची? ते पण मला नाही शिकायची. चला घरी.
तर या ठिकाणी आत्या गाडी चालवणार नाहीये का ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
ना तोंड चालून काम होतं म्हणून गाडी चालवायची गरज नाही.
अरे.
घरी.
राऊंड.
तुला आता डबल सीट आलं पाहिजे.
हिला घेऊन गेली होती ते.
हा, तुला घेऊन गेली होती.
हा.
मला पण घेऊन गेली पाहिजे, म्हणजे मला हिच इकडं बी तोंड चालवायला.
चल की मग. चल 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 की.
नको नको, चल. चल, चला चला.
अशा प्रकारे या ठिकाणी आत्याने गाडी चालवलेली नाहीये.
आदे कसं वाटलं तुला?
सो व्लॉग हा आदिती दीदीचा होता.
छान वाटलं. सुरुवात माझ्याकडून झाली, एंड इकडे झाला.
संपले.